बोला. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. बोला, या लाईव्हमध्ये. कमेंट करा, बोला शेतकऱ्यासोबत. दोन जण आलेत वरती, बोलत कोणीच नाही. काय? सहा जण आलेत वरती, बोलत कोणीच नाही. बोला, कमेंट करा. नऊ जण आलेत वरती. नमस्कार दाजीबा, नमस्कार दाजीबा, लाईव्हमध्ये स्वागत. हे बघा दाजीबा, आमची बाल्कनी. आणि तुमची बहीण कशी रागा रागा बसली आज. आज माझा बोलत नाही आज मला ती.
मी कशाला राग?
असली बरं का आता.
नाही.
अशी बाल्कनी दाजीबा बाहेर आमची. आणि बाहेर गाव दिसतं मग हे बघा.
तुम्ही आमच्या बहिणीला धमकावलं की काय? अव दाजीबा, तीच मला धमकावते. <laughs> लय डेंजर बाई आहे दाजीबा ती. काय सांगा तुम्हाला. जेवण झालं का दाजीबा? नमस्कार दादा वहिनी. वहिनी बघा कशी रागा रागा बघते तुमची आज.
तुम्ही काय केलं का मी रागाला?
<laughs> आज मला संध्याकाळपासून भांडत आहे. लाईव्हला पण येत नाही. जेवण झाले का ताई दाजी? जेवण झालं दाजी. आज काय मेनू होता दाजी तुमचा जेवणासाठी?
का हो आमच्या भावाशी भांडण
आहे. हो ना ताई, भांडत आहे ती मला. काय करावं बाबा आता काही समजा ना. असं माझ्याकडे मारकंड्या म्हशीवानी बघत आहे.
आजकाल आई माझ्यावरच आहे.
आज काय मेनू होता ताई जेवणासाठी? आणि मी आज दुपारपासून बाहेरच जेवत आहे.
दाजी आमच्या बहिणीला भाऊ
दाजी आमच्या बहिणीची भांडू नका. नाही दाजी, तीच मला भांडते हो, मी गरीब माणूस आहे. आप्पाजी झालं का जेवण तुमचं?
काही भांडू नका.
ताई भांडू नका आप्पाजी सोबत, आप्पाजी लय चांगले आहे हो.
चांगलं आहे.
पाय बरं. <laughs> पाहो दाजीबा.
हो.
बटाट्याची भाजी आणि बाजरीची भाकरी. वा, छान बेत होता तुमचा आज मग. बेस्ट. लाईक करा सर्वांनी. लाईक फक्त एकच आलं.
ते पण मी केलं.
विष्णू बनसोळे म्हणतात हाय हाय भाऊ, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण वगैरे झालं का? जेवण झालं का दिगंबर तायडे?
ताईंनी काय मेनू केलास तुमच्याकडे जेवणाचा? आज मला माहीत नाही भाऊ, मी आज बाहेर होतो जेवायला. आमच्या गावात दोन घर भरणे होत्या, वास्तुशांती. दुपारा पण मी जेवायला गेलो आणि संध्याकाळी पण मी जेवायला गेलो. आप्पाजी जेवण झालं माझं. ओके, धन्यवाद. रामकृष्ण हरी विष्णू भाऊ. रामकृष्ण हरी विष्णू भाऊ. विष्णू भाऊला काय झालं काही समजत नाही. तुमचं झालं का जेवण? हो भाऊ, माझं जेवण झालं. विष्णू भाऊ आले का फक्त एक एक कमेंट करतात आणि लगेच पळून जातात. काय झालं त्यांना काही समजायला तयार नाही. अरे दाजी, आम्हाला नाही बोलवलं जेवायला तुम्ही. मी दाजीला म्हणलं होतं जेवायला या दुपारी, पण दाजी काही फोनच उचलत नव्हते माझा. दाजी गावामध्ये होते आणि बिझी होते कशात तरी. दाजीने काही फोन नाही घेतला माझा. व्हिडिओ कॉल पण लावला होता मी, पण नाही उचलला दाजीनी. ना लाईक करा ना. माऊ ताई वहिनी राग भरल्या. हे बघा ती कशी राग भरली, मार्कंड्या म्हशावानी बघत आहे माझ्याकडे.
आजचा लाईव्ह माझ्यावरच होता.
काय तुम्ही बोलत नाही आम्हाला जास्त करून? नाही हो विष्णू बनसोडे, बोलत आहे ना.
आलो होतो मला त्यांना.
तुळजापूरला येतो म्हणलं, काय आले नाही. आलो होतो ना भाऊ तुळजापूरला. अरे आमचा जीव तुमच्यात आणि तुमचा जीव कानात. <laughs> नाही हो दाजीबा, नाही हो ताई साहेब. विष्णू बनसोडे, आम्ही आलो होतो तुळजापूरला. ते काय होतं रे ते? हं?
तारीख नाही ना.
आम्ही आलो होतो मागच्या महिन्यात.
व्हिडिओ बघितले नाही का त्यांनी आपले? व्हिडिओ बघितले नाही त्यांनी?
हे व्हिडिओ बघा ना तुम्ही आमचे भाऊ.
तुम्ही भेटलेच नाही.
व्हिडिओ टाकलाय मी तुळजापूरचं पण. आलो होतो तुळजापूरला आम्ही. हा, मायाताई बोलत आहे का आमचे दाजी बोलत आहे? बोला. लाईक करा सर्वांनी. लाईक फक्त तीन आल्या.
आज बाहेर बसून लाईव्ह घेत आहे. तुमचे दाजी. वा वा. बोला दाजीबा, कसे आहेत? आप्पाजी गेले होते तुळजापूरला माग. हो ना भाऊ, ते व्हिडिओ टाकलेले आहेत मग तिथले एक दोन. दाजी लाईक केलं. ओके दाजी, धन्यवाद.
बावीस ते बावीस तारखेला होतं. हम्म.
दहा जण आहेत वरती, बोला पटापट. शेतकरी मित्र एन बी नमस्कार भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक डन दादा. ओके ताई, धन्यवाद. दाजी म्हणता स्मार्ट दिसू लागले. नाही दाजी बा, मी कसला स्मार्ट माणूस आहे. मी उठलो का शेतात जातो आणि तुम्ही उठले का गावात जातात.
<laughs>
मग स्मार्ट कोण असेल हो आपल्यात? तुळजापूरला आल्यावर फोन केलास मला आतमध्ये दर्शनाला असतो.
मला आतमध्ये दर्शनाला असतो. त्यांना म्हणा नंबर नव्हता.
भाऊ तुमचा नंबर नव्हता ना माझ्याकडे.
कमेंटमध्ये दिला होता म्हणा.
भाऊ कुठून आपण? आमच्या गावाचं नाव डोनवाडा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तुम्हाला नंबर मी कमेंटमध्ये दिला होता. नाही भाऊ, मी काही बघितलाच नाही. मग सॉरी हा. जमिनीवरून वा. शेतकरी मित्र आमचे लय खिलाडी आहेत.
कुठून बोलतो त्यांना विचारा काही आहे का दादा? हं?
संगीताताई आपण कुठून बोलत आहे? बोला, कमेंट करा. लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे ताई. झालं का जेवण? हो नारायण भाऊ, जेवण झालं. तुमचं झालं का? वहिनी जेवण झालं का? हो सांगा त्याला, जेवण झालं का?
हो ताई, जेवण झालं.
रुसल्या ते आज माझ्याशी बोलत नाही.
नाही हो ताई, रुसले बिसले नाही. काम केलं, दमले, बसले. गावाच्या चाव्या माझ्या हातात ना पाहिलं का?
गावाच्या चाव्या माझ्या हातात ना. वा दाजीबा वा. त्या पालघरच्या आहे. ओके धन्यवाद. एक ग्लास पाणी आण रे. वरती तीन जण आहेत, बोला.
काय लय शांत बसल्या हो ना जरा आता. आता कधी येणार आहे तुळजापूरला? आता पुढच्या वर्षी येऊ ना भाऊ. नमस्कार आप्पा दादा, जेवले का? हो भाऊ, जेवलो मी. आज सात वाजता जेवलो, बाहेर जेवण होतं जरा वास्तुशांतीचं. माझी ताई कशी बसली? तुमची ताई रुसून बसली. ताई जास्त दमल्या वाटतं. नाही भाऊ, दमली गिमली नाही, पण ती अधूनमधून जरा माझ्याशी भांडती आणि मग रुसून बसती.
कृष्ण दादाला बोलून.
काय आम्हाला बोलणार नाही का तुम्ही? नाही भाऊ, या तुम्ही इकडं जेवाया, आमच्या गावाकडे फिरायला या आणि तुमचा मोबाईल नंबर द्या, आपण मोबाईलवर बोलू. ताईला बोलायला सांगा. हो ताई, आता बोला. शेतकरी दादा बोलत आहे.
बोला दादा, जेवण झालं का? लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं. जेवण झालं का?
माझी ताई भांडणारी नाही.
बरोबर दादा. <laughs> चेहऱ्यावर तर कळत असेल दमले का भा भांडणं झाले तर कळत असेल ना.
जेवण झालं ताई माझं. ओके, धन्यवाद.
हो का दादा? काय काम चालू आहे मग?
आम्ही असंच आहे मग.
<laughs>
बोला विष्णू बनसोडे भाऊ, बोला.
भांडली तरी काही अडचण नाही, भांडत जा जरा ताईला. बरं, भावाची परवानगी निघली म्हणल्यावर भांडत जा जाईन आता.
<laughs>
माझ्या भावाला लय सासूरवास केला वाटतं. हो ना, सासूरवासच करावा लागतो.
आरती सावंत, हाय आप्पा दादा, कसे आहे? मी मजेत आहे आणि ताई तुम्ही कशा आहेत?
नमस्कार दादा.
नमस्ते दादा वहिनी.
नमस्कार आरतीताई. आपल्याला आपल्याच माणसाला भांडत असतो.
आपल्याच माणसाला भांडत असतं माणूस.
हो काय?
<laughs>
हो दादा, बरोबर बोललात तुम्ही.
आज जरा जास्तच भांडले शेतकरी दादा ती मला.
<laughs> रामदादा बोला. विष्णू दादा बोला.
झालं का जेवण दादा वहिनी? हो ताई, जेवण झालं ना.
हो ना, तुमचा भाऊ लय गरीब आहे.
माझा भाऊ लय गरीब आहे. हो.
हो ना. <laughs>
योगुताई बरोबर बोलत आहे.
हम्म.
शेतकरी दादा काय चालू आहे? भांडू द्या, काय नाही होत, ऐकून घ्या आजच्या आजच्या दिवस.
हम्म.
मग आता ऐकूच राहिलो भाऊ, ऐकून ऐकूनच दिवस काढून राहिलो, आता काय करता?
प्रियाताई हाय हॅलो बोला, काय करू राहिल्या? लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं, बोला. दाजी तुझ्याशी जास्त भांडते की काय? हो ना.
<laughs> नाही हो दाजी.
मी दमले आणि ते भांडताय, कारण काढताय भांडायचे. काय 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 हेच दिवस आहे ऐकायचे. माया वहिनी कुठं आहे?
मी खूप छान आहे दादा, तुम्हाला तर माहिती, दिवसभर आपलं उठरे बिन धंदा, आपला तोच धंदा. काय नाही चालू आहे आप्पा दादाला बोलणं. शेतकरी दादा बोला बोला.
दाजी भांडू नका हो, आमची ताई खूप गरीब गाय आहे. <laughs> समोरच घ्या ना.
नाही हो दाजी, तीच भांडते मला. मी तर गरीब माणूस आहे ना हो.
माझी ताई भांडत नाही, तुम्हाला खूप जीव लावते, ध्यानात ठेवा दाजूबा.
<laughs>
<laughs> बरोबर बोलला दादा तू आता.
जेवण झालं का? जेवण झालं का शेतकरी दादा? माऊ ताई, आपल्या वहिनी वहिनीचा काय बिघडला विचारा.
<laughs>
आणि ताई, तुमची वहिनी खूप भांडत आहे मला.
आता रेस्ट आहे, चालली ट्रेनिंग.
आता रेस्ट आहे, चालले ट्रेनिंग. हो का?
ओके ताई, धन्यवाद.
अप्पा दादा.
पाच नंबर अप्पा दादा लाईक. ओके ओके, धन्यवाद ताई.
मंदाताई गरीब गाय पोटात पाय. हो, तुम्ही काय <laughs> कोणची बाजू घेऊन बोलू नेमकं सांगा तरी.
<laughs> आता खरं बोलले शेतकरी दादा.
<laughs>
व्हिडिओ खूप छान आहे अप्पा दादा.
नाही बाकी अजून.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
शेतकरी दादा कोणाकडून बोल राहिले तुम्ही?
लाईक डन. ओके दादा, धन्यवाद.
दाजी कोण बोल राहिले का माझ्याकडून? आत्ता शिकलाय चांगली वाटते पाहिलं.
बरं बरं करणार मग कधी करणार आहे शेतकरी दादा? शेतकरी दादा खूप उशिरा जेवतात आरती ताई. आत्ताशी लाईव्ह चांगली वाटते. <laughs>
<laughs> मज्जा येऊ राहिली लागलं.
आज लाईव्ह घ्यायला बाहेर बसलो मी. आज आमचे भांडण झाले, ते म्हणे बाहेर वाहतो मी.
<laughs> नाही हो.
मग इथं मी इथं येऊन बसलो बाहेर आणि मग आली ते हळूहळू बाहेर. गाणे तर एकच नंबर आहे तुमचे. आज तुमचे मी खूप व्हिडिओ बघितले. ताई मी दोन्हीकडून आहे, इकडून बोललो तुझ्याकडून तर तुला आणून घालतील आमच्या घरी, म्हणून दाजीकडून पण बोलावं लागतं. आता खरं बोलले पहा आमचे शेतकरी मित्र.
लाईव्हवर तर माझ्याकडून बोलायचं ना, नंतर काही हो.
करेल भूक लागली की भूक नाही. ओके शेतकरी दादा, हळू ना जेवा, भूक लागल्यावर जेवा. आरती ताईला खूप तुमची काळजी असते हो. वेळेवर जेवण करत जा.
तुमची बहीण कुठे गेली तुमची?
आरती सावंतताई ऑन आहेत.
माऊ बहीण कुठे गेली तुमची?
मी माऊताई काही दिसत नाही आज लाईव्हवर. आहेत आहेत का झोपल्या माऊताई?
काहीतरी कामात आहे वाटतात.
बरं बरं, तुझ्याकडून मला काही अडचण नाही, पण तू परत मला दोष नको देऊ.
दोष नको देऊ. <laughs> Like done.
असरच आपले भाऊबंद आहेत दादा.
Like done. Okay मायाताई, धन्यवाद.
कोणा केली लाईक डन? माझ्या भावानं केली, तुमच्या बहिणीने केली?
माझ्या ताईने केली का लाईक डन?
<laughs> येईन उत्तर एक मिनिट. काहीतरी कामात आहे तुमची बहीण.
आता आमच्या बहिणीने केला स्वयंपाक
हम्म.
आणि आता राहिलं काम तुझे भाऊ भांडे घासत आहे आता.
<laughs>
<laughs> अर्ध अर्ध काम असताना बरोबर आहे की नाही हो दाजीबा?
तुम्हालाच भांडे घासणे, पण दोघं तुम्ही काय आता. मी जरा घरभरणीची माहिती घेत होते माझ्या आईकडून. हो का?
सर्वांची काळजी लागली येत वर आपली फॅमिली तयार झाली आता. हो ना ताई, खूप मोठी फॅमिली झाली आपली आता.
मंदाताई, आपण एक पार्टीचे आहेत, पण हिरवा निसर्ग मायाताई नको त्या.
मंदाताई, आपण एका पार्टीचे आहोत, पण हिरवा निसर्ग मायाताई नको त्यात. असं नका म्हणू हो शेतकरी दादा, आमच्या ताई आहेत ना मायाताई. आम्हा दोघाला एका पार्टीचे व्हावे लागेल मग. मनोज दादा.
माझी कमेंट वर गेली. वाचली ना हो वहिनी मी. दादांनी वाचली, कारण की दादा म्हणे बरे अशीच तूच वाच. नंतर बोलू आपण फोनवरती. हीच ना, मी जरा घरभरणीची माहिती घेत होती, हीच ना.
अहो ताई, मला दिसत नाही काही काही कमेंट.
माझी माझा दादाच्या.
मला दिसत कस का नाही? माझ्या कमेंट बंद झाल्या नाही, चालू आहे. होय तिचं बरं बरं जा.
माहिती. हो, नंतर बोलू आपण त्याच्यावर, कारण की
ओके आरती ताई, भेटू नंतर मध्ये आपण. बाय. लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद, वेळात वेळ काढून. वरती सहा जण आहेत, बोला, कमेंट करा. जेवण काय होते?
योगिता ताई कुठं गायब झाल्या तुमची बहीण?
जेवण डाळबट्टी, वरण, तिखट वरण, लिंबू,
कांदा, सलाड सांगा ना आज.
काकडी, कांदा, बीट
सॅलड सांगा ना एकदा.
आणि भात, शिरा, गुलाबजामुन, मस्त होतं जेवण.
<laughs> डेरी पुढे आली हो थोडीशी.
<laughs>
नऊला विष्णू दादा घेते.
ओके बाय शेतकरी दादा, बाय, धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. वेळात वेळ काढून.
चला बाय बाय म्हणताय.
नऊला विष्णू दादा घेते. ओके ओके, घेऊ द्या घेऊ द्या. माय ताई तुला पण बाय ग, गुड नाईट. <laughs>
<laughs> मायाताई गुड नाईट करा हो तुमच्या भावाला.
आमच्या पार्टीत नाही म्हणते मायाताई तुम्ही. शेतकरी दादा आणि मंदाताईच्या पार्टीत नाही तुम्ही. हाय हो अजून लाईव्हवर.
गुलाब <laughs>
योगुताई जाऊ शकत नाही ग.
गुलाबजामुन का तुम्ही.
गुलाब जामून. <laughs> बरं बाय बाबा, गुड नाईट दाजीबा, good night good night.
बरोबर.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री, गुड नाईट. भेटू उद्या, घ्या काळजी.
बाय बाय सर्वांना.
गुड नाईट सर्वांना, शुभरात्री, भेटू उद्या, घ्या काळजी. ओके मायाताई, गुड नाईट, शुभरात्री.
विष्णू दादा का चालू केली बापरे, आपली ते संगत चालू झाली आज.
आमचे दाजीबा कुठे आहेत?